जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचा आपल्या tikkar marathi या युट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, समोर तुम्हाला स्लाइड दिसतच आहे. तुमचं भवितव्य उजळवण्यासाठी समोर तुम्हाला एक सेल दिसतोय, ठीक आहे. तर अतिशय महत्वाचा सेल आहे, एंड ऑफ इयर सेल. कशावर आहे सेल? तर आपली जी काही स्पेशल पोलीस भरतीची बॅच आहे, विजय बॅच, बेसिक वाली, बेसिक कन्सेप्ट सगळ्या क्लिअर करणारी बॅच आहे ही विजय बॅच. तर त्याची मूळ फी आहे मित्रांनो दोन हजार पाचशे रुपये, पण चाळीस टक्के सूट भेटून तुम्हाला दोन हजार पाचशे ची बॅच फक्त आणि फक्त पंधराशे रुपयाला भेटतीये. याच्यामध्ये सगळे विषय आहेत फक्त पंधराशे रुपयामध्ये. तर काहीही उशीर करू नका. तर यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे डी ई सी चार शून्य. हा कुपन कोड यूज केल्याच्या नंतरच तुम्हाला दोन हजार पाचशे रुपयावरून पंधराशे रुपयाला बॅच भेटेल. पुन्हा अशी ऑफर कधी भेटेल न भेटेल माहित नाही, त्यामुळे लगेचच tikkar marathi ऍप डाउनलोड करायची आहे. त्याच्यामध्ये कोर्स बघायचा आहे, कुपन कोड यूज करायचा आहे आणि बॅच विकत घ्यायची आहे. अगदी बेसिक पासून ही बॅच सगळे टॉपिक सगळे विषय अगदी क्लिअर होणार आहेत आणि मर्यादित ऑफर आहे, एकतीस डिसेंबर पर्यंतच ही ऑफर आहे, हे लक्षात ठेवा. काहीही अडलं आपला ऑफिस नंबर आहे, ऑफिस नंबरवर कॉल करा, eight two double three double zero seven three seven three या नंबरवर कॉल करा. बॅच बद्दल चौकशी करा, ऑफर जाणून घ्या आणि लवकरात लवकर बॅच मध्ये ऍडमिशन घ्या. आता नाही तर कधीच नाही. Wish you all the best. Jai Hind.